नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता आठवीच्या गणित या विषयामधील त्रिकोणाचे शिरोलंब व मध्यगा हे प्रकरण आपण अभ्यासत आहोत. यामध्ये घटक शिरोलंब आहे. यामध्ये आजचा व्हिडिओ आहे त्रिकोणाच्या लंबसंपात बिंदूचे स्थान या घटकावर आधारित. आपण हा व्हिडिओ पहा, आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या या यूट्यूब चॅनलला भेट देऊ शकता आणि इयत्ता आठवी ते दहावीच्या गणित या विषयावरील घटकांचा अभ्यास करू शकता. धन्यवाद. त्रिकोणाच्या लंबसंपात बिंदूचे स्थान. विद्यार्थी मित्रांनो, त्रिकोणाचे सहा प्रकार आहेत. बाजूवरून तीन प्रकार पडतात आणि कोनावरून तीन प्रकार पडतात. यामध्ये कोनावरून तीन प्रकार, त्यामध्ये काटकोन त्रिकोण, लघुकोन त्रिकोण आणि विशालकोन त्रिकोण. या प्रत्येक त्रिकोणात जर आपण शिरोलंब काढले तर त्या शिरोलंबाच्या लंबसंपात बिंदूचे स्थान नेमके कुठे असते हे आता आपण अभ्यासूया. पहा, यासाठी आपण पुढील प्रमाणे कृती करू. कृती पहिली, कोणताही एक काटकोन त्रिकोण काढा, त्याचे सर्व शिरोलंब काढा, ते कोणत्या बिंदूत मिळतात ते लिहा. यासाठी आपण एक काटकोन त्रिकोण काढू. काटकोन त्रिकोण ए बी सी, ज्यामध्ये कोन बी हा नव्वद मापाचा आहे. आता या काटकोन त्रिकोणाचं निरीक्षण केलं असता आपल्या लक्षात येतं की ए बी आणि बी सी या काटकोन करणाऱ्या बाजू आहेत. जर बाजू बी सी हा पाया घेतला तर ए बी हा शिरोलंब होईल. पहा, गुण्याच्या साहाय्याने आपल्याला पडताळता येईल, ए बी लंब बी सी. अगदी याचप्रमाणे जर आपण ए बी हा पाया घेतला तर बी सी हा लंब होईल. म्हणजेच हे दोन लंब एकमेकांना बी बिंदूत छेदत आहेत हे आपल्या लक्षात येतं. आता तिसरी बाजू उरली ती म्हणजे एसी. बाजू एसी वर शिरोलंब काढता येईल. त्यासाठी आपण या गुण्याचा वापर करू. गुण्याच्या साहाय्याने आपण बी बिंदूतून जाणारा शिरोलंब काढण्यासाठी गुण्या या पद्धतीने लावला व तो सरकवत नेला. बी बिंदूतून आपणास या बाजू एसी वर लंब काढता येईल. पहा, रेख बी डी लंब बाजू एसी. आता हे तिन्ही शिरोलंब बी या बिंदूमध्ये छेदलेले आपणास पाहावयास मिळतात. म्हणजेच बिंदू बी हा या तीनही शिरोलंबांचा संपात बिंदू आहे. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी सांगता येईल की काटकोन त्रिकोणामध्ये जो काटकोन करणारा शिरोबिंदू आहे तोच लंब संपात बिंदू असतो. कृती क्रमांक दोन, कोणताही एक विशाल कोन त्रिकोण काढा, त्याचे तीनही शिरोलंब काढा, ते एकमेकांना मिळतात का? या शिरोलंबांना समाविष्ट करणाऱ्या रेषा काढा, त्या त्रिकोणाच्या बाह्य भागातील एकाच बिंदूतून जातात हे अनुभवा. पहा, यासाठी आपण एक त्रिकोण काढा जो विशाल कोन त्रिकोण असेल, त्याला नाव द्या पी क्यू आर. आता बिंदू पी, क्यू आणि आर या तिन्ही बिंदूतून जाणारे शिरोलंब काढा. पहा, यासाठी आपण पहिल्यांदा पाया क्यू आर घेऊ. आता क्यू आर हा पाया घेतला असता पी बिंदूतून आपणास लंब काढता येणार नाही, त्यासाठी आपणास क्यू आर हा पाया असा वाढवावा लागेल आणि यानंतर मग आपण गुण्याच्या साहाय्याने पी बिंदूतून जाणारा लंब काढू शकतो. पी ए हा लंब होईल. अगदी याचप्रमाणे आपणास उरलेल्या बाजू पी क्यू आणि बाजू पी आर वर लंब काढता येतील. आता शिरोबिंदू क्यू या शिरोबिंदू समोरील बाजू पी आर आहे. आता क्यू बिंदूतून बाजू पी आर वर लंब काढू. यासाठी आपण गुण्याचा वापर करू. गुण्या याप्रमाणे लावला आणि क्यू बिंदूतून जाणारा आपण पाया पी आर वर लंब काढला. पाया ठिकाणी क्यू बी हा लंब होईल. याप्रमाणे क्यू बी लंब पी आर मिळाला. आता उरला शिरोबिंदू आर. आर या बिंदूतून त्याच्या समोरील बाजू पी क्यू वर लंब काढू. यासाठी आपणास पी क्यू ही बाजू पहिल्यांदा वाढवावी लागेल आणि गुण्याच्या साहाय्याने आपण या आर बिंदूतून या वाढवलेल्या बाजूवर लंब काढू. पहा, आर या बिंदूतून वाढवलेल्या पी क्यू या बाजूवर आपण लंब काढला. या ठिकाणी किरण आर सी हा लंब होईल. आता आकृतीचं निरीक्षण केलं असता आपल्या लक्षात येईल शिरोलंब पी ए, शिरोलंब बी क्यू आणि शिरोलंब आर सी हे तिन्ही शिरोलंब एकाच बिंदूत छेदतात. तो बिंदू आहे बिंदू ओ आणि याच बिंदूला आपण एक संपात बिंदू असं म्हणतो. याचाच अर्थ जर विशाल कोन त्रिकोण असेल तर या त्रिकोणाचे तीनही शिरोलंब त्रिकोणाच्या बाह्य भागात एकमेकांना छेदतात, म्हणजेच लंब संपात बिंदू हा या त्रिकोणाच्या बाह्य भागात आहे.
कृती क्रमांक तीन, त्रिकोण ए बी सी हा एक लघुकोन त्रिकोण काढा. त्याचे सर्व शिरोलंब काढा. लंब संपाताचे स्थान कोठे आहे हे पहा. यासाठी तुम्ही एक त्रिकोण काढा. त्रिकोण ए बी सी हा लघुकोन त्रिकोण आहे. आता या लघुकोन त्रिकोणाचे सर्व शिरोलंब काढा. मग ए या बिंदूतून बाजू बी सी वर लंब काढा गुणाच्या साहाय्यानं, म्हणजे रेख ए पी लंब बाजू बी सी होईल. याप्रमाणे शिरोबिंदू बी मधून पाया ए सी वर लंब काढा, म्हणजे रेख बी क्यू हा लंब ए सी होईल. याचप्रमाणे बिंदू सी मधून पाया ए बी वर लंब काढा, रेख सी आर लंब बाजू ए बी होईल. आता हे तिन्ही शिरोलंब या त्रिकोणाच्या अंतर्भागात छेदतात. पहा, या ठिकाणी हे तिन्ही शिरोलंब एक संपाती आहेत आणि त्या एक त्या संपात बिंदूस आपण ओ असं नाव दिलं. इथे आपल्याला लक्षात येतं की जर लघुकोन त्रिकोण असेल तर त्याचा हा जो संपात बिंदू आहे, लंब संपात बिंदू आहे, तो त्रिकोणाच्या अंतर्भागात असतो. आपणास या तिन्ही कृतींमधून काय समजले? त्रिकोणाचे शिरोलंब एकाच बिंदूतून जातात, म्हणजेच हे शिरोलंब एक संपाती असतात. ही पहिली गोष्ट लक्षात आली. यानंतर त्यांच्या संपात बिंदूस लंब संपात बिंदू म्हणतात, तो ओ या अक्षराने दर्शवतात. जर काटकोन त्रिकोण असेल, काटकोन त्रिकोणाचा लंब संपात बिंदू हा काटकोन करणाऱ्या शिरोबिंदूवर असतो. जर विशालकोन त्रिकोण असेल तर विशालकोन त्रिकोणाचा लंब संपात बिंदू हा त्या त्रिकोणाच्या बाह्य भागात असतो. आणि जर लघुकोन त्रिकोण असेल तर लघुकोन त्रिकोणाचा लंब संपात बिंदू हा त्या त्रिकोणाच्या अंतर्भागात असतो. म्हणजेच या पद्धतीनं लंब संपात बिंदूचे स्थान नेमके कुठे असते हे आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून अभ्यासायला मिळाले. धन्यवाद. हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.